नमो बुद्धाय. आर्वीकर यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. केवळ धम्मग्रंथांचे पठण म्हणजे अधम्म होय. ब्राह्मणांनी सर्व विद्येवर भर दिलेला आहे. त्यांची अशी शिकवण आहे की विद्याच आरंभ आहे आणि विद्याच शेवट आहे. यापुढे कशाचा विचार करण्याची आवश्यकता नाही. याविरुद्ध बुद्ध सर्वाकरिता विद्या, सर्वांना शिक्षा याचे पक्षपाती होते. याशिवाय मनुष्य प्राप्त ज्ञानाचा, विद्येचा उपयोग कसा करतो यात बुद्धांना अधिक रुची होती. ज्ञानासाठी ज्ञात यात त्यांना काही गम्य नव्हते. परिणामस्वरूप त्यांचा आग्रह होता की त्यांच्याकडे ज्ञान आहे, त्यांच्याकडे शीलही असलेच पाहिजे. शीलाशिवाय ज्ञान म्हणजे ज्ञानार्थाला आमंत्रणच होय. भिक्खू पट्टेसेनाला बुद्धांनी जे सांगितले त्यात बुद्धप्रज्ञेच्या तुलनेत शीलाला अधिक महत्त्व देण्यात येत स्पष्ट आहे. प्राचीन काळी बुद्ध श्रावस्ती येथे वास करीत होते, तेव्हा त्याचवेळी श्रावस्ती येथे पट्टिसेन नावाचा वृद्ध याजक वास्तव्याला होता. तो प्रवृत्तीने मंदगती आणि मूढमती होता. त्याला एका गाथेचे अध्ययन करणे कठीण होते. अशा स्थितीत बुद्धांनी 500 अर्हतांनी क्रमाक्रमाने एक एक दिवस त्याला शिकवावे अशी व्यवस्था केली. 3 वर्षे उलटून गेली तरीही त्याला एकही गाथा मुखोद्गत करता आली नाही. तेव्हा त्या जनपदातील सर्व प्रकारचे लोक, 4 वर्गातील लोक त्यांचे अज्ञान जाणून त्याची निंदा करू लागले, त्याची टवाळी करू लागले. बुद्धांना त्याची दया आली. बुद्धांनी त्याला आपल्या निकट बोलावले आणि मृदू मधुर स्वरात पुढील गाथा कथन केली. ज्याची वाणी संयत आहे, ज्याचे चित्त संयत आहे, जो कायेने कोणावरही आघात करीत नाही, असे आचरण करणाऱ्या माणसाला निर्वाण प्राप्त होते. पट्टीसेन तथागताच्या करुणेने हेलावला. त्याचे चित्त प्रमुदित झाले. त्याने गाथा पुस्तक केली, मुखोद्गत केली. बुद्धाने त्याला पुढे असा उपदेश केला की हे बौद्ध भिक्खू, तुला फक्त एकच गाथा अवगत आहे, इतरांना याची माहिती आहे, ते तुझी निंदा करतील. म्हणून मी तुला या गाथेचे अर्थ विस्ताराने स्पष्ट करून सांगणार आहे. तू सावधान चित्ताने तो ग्रहण करावा. यानंतर बुद्धांनी कायेने 3 अकुशल कर्म, वाणीचे 4 अकुशल कर्म आणि चित्ताचे 3 अकुशल कर्म त्याला स्पष्ट करून सांगितले. त्याला हेही स्पष्ट करून सांगितले की या कुशल कर्मापासून विरत झाल्यास माणसाला निर्वाण प्राप्त होते. बुद्धाने त्याला अशा प्रकारे देशना दिल्याने त्या भिक्खूला सत्याचे ज्ञान झाले. तो अरहत पदास प्राप्त झाला. याच समयी 500 भिक्खूंनी विहारात वास्तव्याला होत्या.
त्यांनी बुद्धाकडे आपणापैकी एकीला पाठविले आणि प्रार्थना केली की त्यांना धम्मोपदेश देण्यासाठी भिक्खू पाठवावा. त्याची प्रार्थना बुद्धांनी स्वीकारली. बुद्धांनी अशी मनीषा व्यक्त केली की पट्टीसेनाने त्याच्याकडे जावे आणि धम्मोपदेश द्यावा. ही व्यवस्था केली आहे ऐकल्यावर त्या सर्व भिक्खूंनी हसू लागल्या. त्यांनी सर्वांनी असे ठरविले की भिक्खू पट्टीसेन उद्या आल्यावर त्या गाथेचे उलटे पठण करावे लागे, म्हणजे तो वृद्ध भिक्खू गोंधळून जाईल व लज्जित होईल. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो भिक्खू आला तेव्हा सर्व लहान थोर भिक्खुनींनी त्यांचे स्वागत केले, त्याला वंदन केले. असे करताना त्या एक दुसरीकडे पाहून स्मित करीत होत्या. त्यांनी त्या भिक्खूला आसन प्रदान केले. तो आसनस्थ झाल्यावर त्याला त्यांनी अन्नदान केले. अन्नग्रहण करून प्रक्षालन त्यांनी त्या भिक्खूला धम्मोपदेश द्यावा अशी प्रार्थना केली. भगिनींनो, मी अल्पबुद्धी आहे, माझे ज्ञान सीमित आहे. मला फक्त एकच गाथा अवगत आहे. मी ती गाथा आपणापुढे कथन करणार आहे. मी या गाथेचा अर्थही आपणास स्पष्ट करून सांगणार आहे. तुम्ही हा उपदेश सावध चित्ताने ग्रहण करावा आणि समजून घ्यावा. त्यानंतर त्या सर्व भिक्खूंनी ती गाथा उलटी म्हणण्याचा प्रयत्न केला, परंतु हे काय, त्यांच्या मुखातून शब्दच बाहेर पडले नाहीत. त्या लज्जित झाल्या, त्या दुःखी कष्टी झाल्या, त्यांच्या माना लज्जेने खाली वाकल्या. पट्टीसेनाने ती गाथा गायली. ज्याप्रमाणे बुद्धांनी त्याला ती गाथा समजावून सांगितली होती त्याप्रमाणेच त्यांनी त्या गाथेचा अर्थ विशद करून सांगितला. सर्व भिक्खूंनी त्याची वाणी श्रवण करून आश्चर्यचकित झाल्या. तो धम्मोपदेश श्रवण करून त्या प्रमुदित झाल्या, प्रसन्नता पावल्या आणि पट्टीसेनाला मनापासून वंदना केली. त्या सर्व अरहंत पदास प्राप्त झाल्या. दुसऱ्या दिवशी राजा प्रसेनजिताने बुद्धांना त्यांच्या समस्त भिक्खू संघासहित राजप्रसादी भोजनास्तव आमंत्रित केले. बुद्धांनी पट्टीसेनाची विशेष उन्नत अवस्था जाणली, त्याने अर्जित केलेली श्रद्धा जाणली. पट्टीसेनाने त्याचे भिक्षापात्र धारण करावे आणि त्याच्यासह असावे अशी बुद्धांची मनीषा व्यक्त केली. ते सर्व राजप्रसादाच्या प्रवेशद्वारी आले. द्वारपाल पट्टीसेनाचा पूर्वपरिचित होता. त्याने पट्टीसेनाला राजप्रसादी प्रवेश दिला नाही. द्वारपाल वदला, ज्या भिक्खूला एकच गाथा अवगत आहे अशा भिक्खूचे आम्ही आतिथ्य करत नाही. तुझ्यासारख्या सामान्य भिक्खूला येथे स्थान नाही. तुझ्यापेक्षा श्रेष्ठ भिक्खूंना वाट मोकळी कर आणि तू चालायला लाग. त्यामुळे पट्टीसेन प्रवेशद्वाराबाहेरच थांबला. तेथेच अनास्थ झाला. बुद्ध आसनस्थ झाले. त्यांनी कर प्रक्षालन केले. परंतु हे काय, भिक्षापात्रासहित पट्टीसेनाचा हात तेथे उपस्थित झाला. राजा त्याचे अमात्य आणि उपस्थित हे सर्व दृश्य पाहून आश्चर्यचकित झाले आणि उद्गारले, अरे हा कोण? त्यावर बुद्धा उत्तरले, हा भिक्खू पट्टिसेन आहे. त्याला नुकतीच बोधी प्राप्त झाली आहे. त्याने माझे भिक्षापात्र धारण करावे आणि माझ्यासह यावे ही मीच त्याला सुचवले होते, परंतु द्वारपालाने त्याला प्रवेश नाकारला. त्यानंतर पट्टीसेनाला प्रवेश दिला गेला आणि तोही भिक्खू संघात सहभागी झाला. त्यानंतर राजा प्रशांतित बुद्धाकडे वळून वदला, मी असे ऐकले आहे की पट्टीसेन हा अल्पमती भिक्खू आहे. त्याला फक्त एकच गाथा अवगत आहे. मग त्याला बोधी कशी प्राप्त झाली? यावर बुद्ध उत्तरला, ज्ञान अधिक नसले तरी चालेल, पण ज्ञानापेक्षा शील अधिक महत्त्वाचे आहे. या भिक्खू पट्टीसेनाने एका गाथेने मर्म जाणिले. त्याने ती गाथा हृदयस्थ केली. त्याची काया, वाचा आणि चित्त पूर्ण शांत पावले. माणूस खूप ज्ञानी असेल, पण त्याचे आचरण त्यानुसार नसेल तर त्याचे सारे ज्ञान त्याला विनाशपथापासून वाचवू शकत नाही. अशा ज्ञानाचे प्रयोजन काय? त्यानंतर बुद्ध म्हणाले, एखादा माणूस 1000 गाथांचे पठण करतो, परंतु तो ज्या गाथा उच्चारतो त्यापैकी एकाही गाथेचे मर्म जाणत नसेल तर त्याचे ते पठण व्यर्थ आहे. एकच गाथा जी उमजून समजून पठण केली जाते आणि जिच्या पठणामुळे चित्त शांत होते, अशा एका गाथेची पठणाची बरोबरी त्या 1000 गाथा करू शकणार नाहीत. न समजता न उमजता 1000 गाथा पठण केल्या तर त्याचे प्रयोजन काय? एकच गाथा श्रवण केली, समजली उमजली, सत्य आकलन झाले आणि त्यानुसार आचरण केले तर माणसाला निर्वाण प्राप्त होते. माणूस अनेक गाथांचे पठण करीत असेल, पण त्या गाथा त्याला समजत नसतील, त्या त्याला समजावून सांगता येत नसतील तर ते पठण व्यर्थ आहे. परंतु धम्माचे एक पद जाणणे, त्यानुसार आचरण करणे हाच निर्वाण प्राप्तीचा मार्ग आहे. हे वचन ऐकून ते 200 भिक्खू, तो राजा आणि त्या अमात्य प्रमुदित झाले, प्रसन्न पावले. मित्रांनो,
यानंतरचे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय भीम, धन्यवाद.